सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.
धन्यवाद मॅडम. यानंतर पुढच्या कवयित्री आहेत संजीवनी तडेगावकर. महाराष्ट्रात सुपरिचित असणारं हे नाव, MA PhD, 2 काव्यसंग्रह प्रकाशित आहेत. चिगूर हा ललित लेख संग्रह, पापुद्रे हा मुलाखत संग्रह, समीक्षापर लेखन, सदर लेखन आदी अनेक साहित्याचं प्रकाशन, त्यांचं साहित्य प्रकाशित आहे. अमृता प्रीतम यांच्या एक होती सारा यांच्या पुस्तकाचा एक होती सारा हा अनुवाद. महाराष्ट्रातील सर्वच महत्त्वाचे पुरस्कार यांच्या नावावर आहेत. यात महाराष्ट्र शासनाचा उत्कृष्ट वाङ्मय निर्मितीसाठीचा इंदिरा संत पुरस्कार, बी ग रोहमारे पुरस्कार, यशवंतराव चव्हाण राज्य पुरस्कार, कुसुमाग्रज साहित्य पुरस्कार असे एकूण 21 पुरस्कार त्यांना मिळालेले आहेत. विविध विद्यापीठांच्या अभ्यासक्रमात त्यांच्या साहित्याचा समावेश झालेला आहे. विविध साहित्य संमेलनांमध्ये त्यांचा <laughs> सहभाग झालेला आहे आणि विविध साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपद त्यांनी भूषवले आहे. परिचय कितीही कमी करायचा म्हटला तरी तो कमी होत नाही.
एक आता म्हणते मी एक थोडं. महिला दिनाच्या निमित्तानं इथं उपस्थित सर्व मान्यवरांना हार्दिक शुभेच्छा. हिरा तूच खरी संस्कृतीची वारस, हिरा तूच खरी संस्कृतीची वारस, फाटक्या संसाराची लिपछाप करताना कड्या इतकी तुझी उत्तुंग उंची हिरकणी नावाच्या अलौकिक इतिहासालाही तोलता आली नाही. हिरा तूच खरी संस्कृतीची वारस, फाटक्या संसाराची लिपछाप करताना कड्या इतकी तुझी उत्तुंग उंची हिरकणी नावाच्या अलौकिक इतिहासालाही तोलता आली नाही. चुलीची सरपणकाडी, पहाटेचं सडा सारवण आणि संध्याकाळच्या तुळशी दिव्यासगट दुभत्या गुराढोरांची तुला काळजी होती सासूरवासी नसल्यामुळे. सासूरवासी नसल्यामुळेच रायगडावर दहीदूध विकताना बुडालेल्या सूर्याचं आणि गडाच्या वाटा बंद करणाऱ्या तटबंदीचंही तुला राहिलं नाही भान. पोटच्या लेकरासाठी उरातल्या काळोखाने हंबरलीस तेव्हा तान्ह्याला पाजण्यासाठी तुझ्या पाण्यालाच खरी भूक लागली होती. पोटच्या लेकरासाठी उरातल्या काळोखाने हंबरलीस, कासावीस झालीस तेव्हा तान्ह्याला पाजण्यासाठी तुझ्या पाण्यालाच खरी भूक लागली होती. मरण वेदनेला न जुमानता कड्यावरून उडी घेण्याचं धाडस तुझ्या मातृत्वानं केलं आणि खणा नारळाने ओटी भरून राजवाड्यानं तुझं केलेलं तेव्हाच ते कौतुक आज माझ्या सहावारी लुगड्याला पेलवत नाही, आज सहावारी लुगड्याला पेलवत नाही.
परवा किन्हाळकर मॅडम इथं उर्मिलाताई आणि ह्या दोघीही डॉक्टर असल्यामुळं परवा जिल्हा परिषदेनं सरकारी धोरणात बालकांच्या आरोग्यासाठी स्तनपान सप्ताह साजरा केला. परवा जिल्हा परिषदेनं सरकारी धोरणात बालकांच्या आरोग्यासाठी स्तनपान सप्ताह साजरा केला. आयांनो, लेकरांना अंगावर पाजा, आईच्या दुधाला पर्याय नाही. ही जीवघेणी अक्षर खडूने फळ्यावर लिहिताना तुझ्या वाघीण काळजाची आठवण झाली काल कविता शिकविताना. ही जीवघेणी अक्षर खडूने फळ्यावर लिहिताना तुझ्या वाघीण काळजाची आठवण झाली काल कविता शिकविताना. आईची वेदना माझ्या डोळ्याच्या कड्या कपारीतून वाहत आली. आईची वेदना माझ्या डोळ्याच्या कड्या कपारीतून वाहत आली. मा हिरकणे, तुझा पाना मला दे, तुझा पाना मला दे, तुझा पाना मला दे. महिला दिन असल्यामुळं महिलांच्या संदर्भातली ही कविता. काही हरवले काही गवसले, मन कावरले मन बावरले. काही हरवले काही गवसले, मन कावरले मन बावरले. मंजुळ वारा नदी काठचा, रंगत रंगे बुडती लाटा. मंजुळ वारा नदी काठचा, रंगत रंगे बुडती लाटा. पाय गुंतला वाळू खोपा, पाय गुंतला वाळू खोपा. रित्या हातांनी झुलतो झोका. तुला न कळले मला न कळले, मन कावरले मन बावरले. दारा पुढल्या पारी जाता तुझा आणि माझा जुनाच गुंता. दारा पुढल्या पारी जाता तुझा आणि माझा जुनाच गुंता. देठी फुलांच्या मन कोमेजले, देठी फुलांच्या मन कोमेजले, तुला न कळले मन बावरले. मावळतीचे ऊन कोवळे, गर्द सावली मनी मावळे. मावळतीचे ऊन कोवळे, गर्द सावली मनी मावळे. सरल्या भेटी उरल्या वाटा, सरल्या भेटी उरल्या वाटा. सांज सईला रुतला काटा, तुला न कळले मला न कळले, मन कावरले मन बावरले.
धन्यवाद.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.